AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
देशासाठी आपल्या प्राणांचे बलिदान देणारे अकोले तालुक्यातील ब्राह्मणवाडा गावचे सुपुत्र शहीद वीर जवान संदीप गायकर यांच्या दशक्रिया विधीप्रसंगी अकोले तालुक्याचे आमदारडॉ.किरण लहामटे यांनी स्वतः उपस्थित राहून शहीदाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी त्यांनी शहीद संदीप गायकर यांच्या कुटुंबाला वैयक्तिक स्वरूपात 2 लाख रुपयांची मदत जाहीर केली. त्यांच्या या मोलाच्या मदतीमुळे गावकऱ्यांनी आणि शहीदाच्या कुटुंबियांनी आमदार लहामटे यांचे आभार मानले. शहीदाच्या बलिदानाचा गौरव करत संपूर्ण गावाने कृतज्ञता व्यक्त केली.
खरं तर संदीपची अंत्ययात्रा चालली होती आणि सगळा तालुका भागातून, संगमनेर तालुक्यातून, जुन्नर तालुक्यातून एवढा मोठा जनसमुदाय कदाचित ह्या ब्राह्मणवाड्यानं पहिल्यांदा पाहिला असेल. आणि कळत नकळत असं मनात भावना येत होती की संदीपचं जीवन कृतार्थ झालं. असं मरण कुणालाही वाटायला येणार नाही. न सांगता न बोलता एवढी सगळी माणसं येतात, चिमुकली जोर जोरात घोषणा देतात देशभक्तीची. खरं तर मगाशी कुणीतरी म्हटलं तसं ह्या मातेची कूस धन्य झाली, हा परिवार धन्य झाला, गाव धन्य झाला, हा तालुका धन्य झाला. मगाशी गीतेचं वचन सांगितलं कोणाला, युद्धात ज्याला मरण येतं त्याला स्वर्ग प्राप्त होतो, त्याला मोक्ष प्राप्त होतो. पण त्यापेक्षा संदीपच्या वीरमरणानं आपली जबाबदारी वाढवली. धर्म म्हणजे काय? जो सगळ्यांना जगायला शिकवतो तो धर्म आहे. संदीपने त्याचा धर्म पाळला, देशासाठी तो हुतात्मा पत्करला. आज इथं आमची आई आली आहे, माणूसकर आई, ती आजही वीरपत्नी पण प्रत्येक जेव्हा 15 ऑगस्ट 26 जानेवारीचा कार्यक्रम होतो त्यावेळेला येते अभिमानानं. पहिलं यांचा सत्कार होतो. आजही त्यांच्या डोळ्यातलं ते सांगते की माझा पती मी या देशासाठी दिला आहे. तसं आज ती आमची भगिनी, आई, वडील, त्यांना काही तो अभिमान राहील, आपल्या गावाला तालुक्याला अभिमान राहील. आणि म्हणून संदीपला साजेस असं, त्याच्या त्यागाला साजेस असं स्मारक तिथं उभं राहील. गावकऱ्यांची मागणी होती, मी पालकमंत्र्यांच्या कानात सांगितलं, त्यांनी तिथंच कबुली दिली आणि तसंच स्मारक होईल त्यासाठी सरपंच आपण मोठी जागा उपलब्ध करून द्यावी. पण ते स्मारक होताना मारुतीराव तिथं सैनिकांसाठी, पोलिसांसाठीची अकॅडमी तिथं चालवता येईल, स्पर्धा परीक्षा केंद्र तिथं चालवता येईल, व्यायामशाळा तिथं उभी राहील, असा विचार करून तुम्ही मला जागा द्या, तेवढं मोठं स्मारक होईल. जाताना आज इथून एक मनात संकल्प करू, संदीपला वेळ देतोय आपण, त्याच्याबद्दल धन्यता कृतज्ञता व्यक्त करतोय, पण आपली जबाबदारी इथून घेऊन जा, आपल्या मुलांवरती चांगले संस्कार करू, आपली मुलं निर्व्यसनी तयार करू, आपली मुलं इतरांच्या वाट्याला काटे तयार होणार नाही असा काही संकल्प घेऊन जाऊ. कारण हजाराची गर्दी मला वाटतं आणि हा मीडिया हे जर तुम्ही पोहोचवलं, आपल्यामुळे जर कुणाला त्रास होत असेल, एखाद्या ॲम्ब्युलन्ससाठी तुमच्या गाड्या रस्त्यात उभ्या राहत असतील तर हा बेजबाबदारपणा. आपण जर एखाद्या गरीबाला घरकुल भेटते तिथे जर अडचणी निर्माण करत असेल तर हा मग आपल्याला करायची ना संदीपच्या रूपाने मदत, तर प्रत्येकाने संकल्प करा की आपण आपल्यामुळे दुसरा कोणी दुःखी होणार नाही. देशाबद्दल जी काही देशप्रेमाची भावना आहे ती जाज्वल्यपणाने आपण जागृत करू. ही संदीपला भावपूर्ण श्रद्धांजली, आदरांजली समर्पित करू. त्यांचे खरं तर चुलते चुलते हे वडीलच आहे. त्यांचं हार्ट अटॅकनं काम करता करता त्यांचं देहवासन झालं. म्हणजे एका मागून एक त्या कुटुंबावरती दुःख आहे. आणि सगळ्यात आपल्याला प्रेरणा देणारी गोष्ट काय असेल, जेव्हा भारताचा तिरंगा त्या माऊलीच्या हातात पडतोय, त्या बहिणीच्या हातात पडतोय, ती म्हणते भारत माता की. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू त्यांची शेवटची इच्छा हीच होती की आम्हाला भारत माता की जय म्हणू द्या, इंग्रज सरकार खालोखाल. त्या पाकड्यांनाही धडा शिकवताना माऊली तुझी जी घोषणा आहे ती आमच्या मनामनात राहील, त्यातून आम्ही सर्वजण त्यागाच्या भावनेनं जगतो. माझ्याकडनं मी माझ्या परिवाराच्या वतीनं 2 लाखाचा धनादेश मी या परिवारासाठी देतो. बाकी यशोमंदिरला मनापासून सलाम करतो की त्यांनी त्या भगिनीच्या नोकरीला लगेच साथ दिली, त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. आणि शरददादा सोनवणे तर ते बोलायला म्हणजे त्यांनी आनंदिगेचाच वारसा चालवला का काय असं मला वाटायला लागलं. बोलायचं नाही, कृतीतून दाखवायचं. तुम्हालाही मनापासून धन्यवाद देतो. परत सर्वांच्या वतीनं शहीद संदीपजी गायकर यांना भावपूर्ण आदरांजली, श्रद्धांजली समर्पित करतो. पोपटरावांना भावपूर्ण आदरांजली, श्रद्धांजली समर्पित करतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. रामकृष्ण.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.